नमस्कार, Dr samadhan kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे व्यायाम आणि हार्मोन्स नियमन. नियमित व्यायामाचा सर्वात जास्त परिणाम म्हणजे हार्मोन्स रेग्युलेशन. नियमित व्यायामामुळे ह्या महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या विविध प्रकारच्या हार्मोन्सच्या निर्मितीवर, त्याच्या वहनावर आणि शरीरात ते करत असलेल्या क्रियेवर थेट परिणाम होतो. त्याबाबतचे काही पैलू आपण गेल्या आठवड्यात आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आता इतर आपण पुढील पैलू बघू. व्यायाम आणि वाढीचे हार्मोन्स. वाढीचे हार्मोन्स म्हणजे ग्रोथ हार्मोन्स हे पेशीची वाढ, त्याची दुरुस्ती आणि पुनर्निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण आहे. त्याची भूमिका फॅट कमी जास्त होण्यामध्ये आणि स्नायूंच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण असते. वाढीचे हार्मोन्स म्हणजे ग्रोथ हार्मोन्स आपल्या लहानपणात आणि प्रौढा म्हणजे प्रौढ अवस्थेमध्ये जास्तीत जास्त प्रभावी असतात, परंतु ते आयुष्यभर लीन मसल मास आणि हाडांची डेन्सिटी घनता संतुलित राखण्यास मदत करते. व्यायाम कशी मदत करते? तीव्र व्यायामामुळे ग्रोथ हार्मोन्सला चालना मिळते. उच्च तीव्रतेचा व्यायाम, विशेषतः स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंगमुळे वाढीच्या हार्मोन्स म्हणजे ग्रोथ हार्मोनच्या वाढीवर सकारात्मक परिणाम होतो. अशा हार्मोन्समुळे स्नायूंची दुरुस्ती, फॅट बर्न होणे आणि शरीर रचनेत सुधारणा होते. तीव्र व्यायामचे छोटे session, high intensity H I I T आणि तीव्र रेजिस्टन्स ट्रेनिंग, जसे की वजन उचलणे किंवा स्प्रिंग स्प्रिंट करणे, ग्रोथ हार्मोनच्या प्रवाहाला उत्तेजना देते. व्यायामामध्ये आपण जितके अधिक तीव्र आणि अधिक प्रयत्न करू, तितकेच वाढीचे हार्मोन्स प्रवाहित होतात. वाढीच्या हार्मोनच्या निर्मितीसाठी व्यायाम केल्याने स्नायूंची वाढ, फॅट लॉस आणि एकूणच टिश्यू दुरुस्तीसाठी उपयोग होतो आणि त्यामुळे दीर्घ आयुष्य प्राप्त होऊ शकते आणि मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया सुधारते. व्यायाम आणि टेस्टोस्टेरॉन. टेस्टोस्टेरॉनला बऱ्याचदा पुरुष हार्मोन्स मानले जाते, कारण ते पुरुष पुनर्निर्मिती प्रक्रियेमध्ये मसल मास आणि स्ट्रेंथमध्ये मोठी भूमिका बजावते. तथापि टेस्टोस्टेरॉन महिलांसाठी देखील महत्त्वाचे असते, कारण त्यामुळे त्यांचे सेक्स आयुष्य, हाडांची घनता, मसल टोन सुधारते. वयानुसार टेस्टोस्टेरॉनमध्ये होणारी घट पुरुष आणि स्त्रिया दोघंही अनुभवतात, ज्यामुळे मसल मास कमी होऊ शकते, शरीरातील फॅट वाढू शकते आणि एनर्जी कमी होते. व्यायाम कशी मदत करतो? स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे टेस्टोस्टेरॉन वाढते. पुरुष आणि स्त्रिया दोघांनी स्ट्रेंथ ट्रेनिंग केल्यामुळे टेस्टोस्टेरॉनच्या पातळीत तात्पुरती वाढ दिसते, विशेषतः जड वजन उचलताना. यामुळे स्नायूंच्या वाढीस आणि त्याच्या ताकद वाढीस होऊ शकते.
एच I I T आणि testosterone. High intensity interval training H I I T हे टेस्टोस्टेरॉनच्या पातळीत वाढ करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. अभ्यासानुसार असे दिसून आलेले आहे की अशा ट्रेनिंगची छोटी सेशन्स टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण वाढवू शकतात. यामुळे फॅट लॉस आणि मसल संरक्षण या दोघांसाठी फायदेशीर होतो. व्यायामाचा प्रभाव. नियमित व्यायामामुळे कालांतराने निरोगी टेस्टोस्टेरॉनची पातळी राखण्यास मदत होते. सामान्यतः वयाच्या तिसाव्या वर्षानंतर नैसर्गिकरित्या होणाऱ्या कमतरतेचा प्रतिकार करता येतो. व्यायाम, विशेषतः रेझिस्टन्स ट्रेनिंग आणि एच I I T याचा टेस्टोस्टेरॉनची योग्य पातळी राखण्यास मदत होते. त्यांचा मसल विकसित करणे, एनर्जी आणि उत्साह यावर सकारात्मक परिणाम होतो. व्यायाम आणि इस्ट्रोजनचे नियमन. इस्ट्रोजन हा प्रामुख्याने महिलांचा सेक्स हार्मोन आहे. पुनर्निर्मिती करणे, हाडांचे आरोग्य राखणे, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी कार्यात ते महत्त्वाची भूमिका बजावते. पुरुष आणि स्त्रिया दोघांनाही इस्ट्रोजन आवश्यक आहे, परंतु हे विशेषतः महिलांसाठी आवश्यक आहे, कारण मासिक पाळी, गर्भ गर्भधारणा आणि मेनोपॉजवर याचा परिणाम होतो. व्यायाम कशी मदत करते? इस्ट्रोजन आणि चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम. नियमित व्यायाम, विशेषतः एरोबिक्स व्यायाम शरीरातील जास्तीचे इस्ट्रोजन काढून टाकते आणि त्याचे प्रमाण नियमित करते. त्यामुळे इस्ट्रोजनचे प्रमाण वाढणे किंवा हार्मोन संबंधीचे कर्करोग, उदाहरणार्थ स्तनाचा कर्करोग किंवा गर्भाशयाचा कर्करोग यासारख्या परिस्थितीचा धोका कमी होतो. व्यायामामुळे जळजळ कमी होते. शरीरातील जळजळीमुळे इस्ट्रोजन मेटाबॉलिझम क्रियेत व्यत्यय येऊ शकतो. नियमित व्यायामामुळे अशी जळजळ कमी होण्यास मदत होते. अशा व्यायामामुळे इस्ट्रोजनची पातळी संतुलित राहते आणि त्याचे योग्य नियंत्रण होते. मेनोपॉज नंतरचे आरोग्य म्हणजे पाळी बंद झाल्यानंतर आरोग्य. मेनोपॉज नंतर इस्ट्रोजनची पातळी नैसर्गिकरित्या कमी होते. व्यायाम, विशेषतः चालणे, धावणे किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग यासारख्या व्यायामामुळे हाडांची घनता राखण्यास किंवा मेनोपॉज नंतर महिलांमध्ये ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होण्यास मदत होते. नियमित शारीरिक व्यायाम हीच आपली जीवनशैली म्हणून सुरू केली तर इस्ट्रोजनचे संतुलन राखण्यास आणि इस्ट्रोजनचे संबंधित आरोग्याच्या परिस्थितीचा धोका कमी करण्यास मदत करू शकतो. तसेच आपल्या दीर्घकालीन हार्मोनचे आरोग्य राखण्यास मदत होते. त्यामुळे पुढच्या वेळी आपण जेव्हा आपल्या स्निकर्स लेस बांधताल किंवा वजन उचलाल तेव्हा लक्षात ठेवा, आपण फक्त कॅलरीज बर्न करण्यापेक्षा बरेच काही करत आहात. आपण निरोगी, आनंदी आयुष्यासाठी आपल्या हार्मोनचे संतुलन राखण्यास मदत करीत आहात. तर आजपासून करताना व्यायाम सुरुवात. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.